नमस्कार सगळ्यांना, रेखाच रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं जे आहे खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे बनवणार आहे मसाला पापड. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेलं आहे, पापड घेतलेले आहे, इथे जे आहे चाट मसाला घेतलेला आहे, लाल मिरची पावडर, टोमॅटो घेतलेला आहे. हा टोमॅटो जो आहे त्याच्या सगळ्या बिया काढून ह्याला एक पातळ असा चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, कोथिंबीर, शेव घेतलेली आहे. तर आपण जे आहे सर्वप्रथम एका जे कढईमध्ये तेल गरम करून घेणार आहोत पापड तळण्यासाठी. जे आहे तेलामध्ये जे आहे पापड तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने ह्याला चांगला जे आहे भाजून घ्यायचा आहे. तर आपला हा जो आहे पापड तयार झालेला आहे. आपण आता जे आहे त्याच्यावरती जे आहे बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. आता कांदा झाल्यावर आपण याच्यावरती जे आहे चाट मसाला घालणार आहोत. एक पिंच जे आहे ते आपण जे आहे फक्त चाट मसाला वापरलेला आहे. त्याच्यानंतर जे आहे एक पिंच आपण जे आहे लाल मिरची पावडर घालणार आहोत. मिरची पावडर झाल्यानंतर आपण याच्यावरती जे आहे एक पिंच आहे मीठ घालणार आहोत. मीठ झाल्यानंतर आपण जे आहे टोमॅटो घालणार आहोत त्याच्यावरती बारीक चिरलेला. आता जे आहे याच्यानंतर आपण कोथिंबीर घालणार आहोत बारीक चिरलेली. आता याच्यावरून आपण जे आहे बारीक जे आहे शेव घालूया. तर हा झाला आपला मसाला पापड तयार. बघू शकता आपण किती छान झालेला आहे तो. आपल्याला जो आहे माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनल माझा सबस्क्राईब करा प्लीज, आणि शेजारची जी बेल आयकॉन आहे ती नक्की प्रेस करा प्लीज.